अहो, आपली काळजी आपणच घ्यायची असते.
हो, म्हणून तर घालतो तू शिवलेला स्वेटर. एवढा त्रास होतो तरी कुणाच्या मापानं शिवला होता कोण जाणे.
पुरे आता, तुमच्या आधी मीच जाईन.
नाही, मी मी जातो आधी.
मी जाते ना.
नको, मी मीच मीच आधी जाईन.
म्हटलं ना मी आधी जाईन.
असं म्हणते. बरं बरं, तू जा.
बोला. एक काय बाम कवळी काय करू याच?
अहो ते राहू द्या, हा, पैसे आहेत त्यात, वीस हजार रुपये.
हा, येस येस. आबा आबा, डाय सेफली.
हे काढा.
सगळं काही तुमच्या मनासारखं होईल आबा.
गेले वाटत.
जीव देणारे मित्र म्हणवत खरोखरच एका पाठोपाठ एक असे दोघांचे जीव गेले, म्हणजे आगगाड्यांच्या डब्यांसारखे.
ही टेन्शनची.
नाही, टेन्शन घ्यायला गोळी नको.
अहो, डोकं शांत ठेवण्यासाठी आहे.
हा, मग असं कर, ती तुझ्याजवळ असू दे, तुला लागेल.
मला कशाला लागणार आहे?
कारण मला अजून एक कबूल कबुली द्यायची.
आता काय कबूल करणार?
हो, पण एक सांगायचं राहिलं.
आता आणखीन काय?
अमावस्येच्या मध्यरात्री गावातल्या विहिरीवर तीन तरुण बायका केस विंचरत बसल्या होत्या.
आईला. हो, काय म्हणताय? म्हणजे रोमॅन्टिक गोष्ट सांगताय? हा, नाही नाही, ते पाणी मार जरा तोंडावर. थांब, मीच मारतो.
नाही, अजून एक कबुली द्यायची.
तू कॉलेजमध्ये होतीस ना, तशीच आहेस बघ अगदी.
ए, तू मात्र बराच बदललायस रे.
मी म्हणजे कसा ग?
बाळोबा झालायस अगदी. कॉलेजमध्ये असताना काय मोठ्या मोठ्या गोष्टी करायचास. बॉम्ब फेकणार, गन्स मिळवणार, रेव्होल्युशन मध्ये सामील होणार.
ते
अरे काय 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 बोलायचास.
अग त्याच काय म्हणजे आई नको म्हणाली, म्हटलं राहू दे. अग आणि शिवाय वडिलांना ना ब्लड प्रेशरचा त्रास, म्हटलं जाऊच द्या.
अरे आणखी सांगू का?
हो सांग ना.
आता हे बघ, मी की नाही अगदी आधीच त्याला सांगितलं होतं मी जन्मभरात कधीही कुकिंग केलेलं नाही म्हणून.
हा हा
आपण जेवणाला सरळ बाई लावूया.
बर.
तर तिथे आपलं नको नको डार्लिंग, मी शिकवतो ना, मी शिकवतो. सारखी मेली माझी ट्युशन चालू. म्हटलं अरे तुला तेवढे कशाला कष्ट, तूच कर सगळं.
आवडली का ती?
हो ती ना छानच आहे ग फार.
हा? अहो, फुलं फुलं फुलं
हा हो ते तेच म्हणतोय, फुलं फुलं छानच आहेत.
आईनेच आणून दिली.
आई हो ना, तरी तशी मोठी मोठी आहेत चांगली. अगं ए तू का कणतेस का
अहो, गाणं म्हणतेय, ओळखा पाहू.
गाणं? हा हा मैं हूँ वही मेरा प्यार है.
ना मैं सपना हूँ ना कोई राग हूँ.
कोणी जुगल हंसराज ह्या वयात आवड सोडताय की काय? आता मला बोलायचंय.
वेळ झाली खरी, गुरुजी कसे आले नाहीत अजून? या तुम्ही पण लग्नाला आलात वाटतं. जावयांनी सगळं कॉलेज बोलवून ठेवलेलं दिसतंय.
अहो लग्न लावायला आलोय. चला मुलगी कुठे आहे? या सदा मंगलम शुभ मंगल सावधान.
आपलं लग्न झालं का?
जवळजवळ तसंच.
हो ना, मग या ना.
हा, हे तुमचे पैसे.
अहो चहा पाण्याचे.
ठीक आहे, घ्या. लग्न लावलाय तेवढं. चला.
हा काय बरं बरं.
अहो थांबा थांबा. हे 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 सर्टिफिकेट घ्या.
अरे चल, कसलं सर्टिफिकेट देतो, चल.
मला हे एवढं एकच सांगायचं होतं, दुसरं काहीही नाही.
काय भयंकर म्हणजे वारा सुटलाय. मफलर मफलर कुठे आणि ते टेन्शन टेन्शनची गोळी.